अश्रू आहे डोळ्यामध्ये, पण बोलावं लागेल आता. काय प्रतिक्रिया?
हा विजय नितेश राणे साहेबांचा, राणे साहेबांचा आणि सर्वच भाजप या पक्षाचा आहे. आमच्यावर अहोरात्र काम करणाऱ्या सर्वच पप्पांच्या, सर्व जुन्या जाणत्या आमच्या युवा वर्गाचा आहे, मग सर्व महिला वर्गांचा आहे. नाही,
सिद्धेश, गेले दहा पंधरा दिवस तू या मतदारसंघ पिंजून काढला होतास, लोकांचे प्रश्न जाणून घेतले होतेस आणि या आता विजयानंतर तुला कसं वाटतं एकंदरीत या सर्व प- परिस्थितीवर?
हा विजय आमच्या सगळ्यांचा म्हणण्यापेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आम्हाला उकसवण्याचा प्रयत्न झाला, पण आम्ही शांतीमध्ये, सगळ्यांनी शांतीमध्ये कार्यक्रम केला त्यांचा आणि नाही सांगू शकत. मागची सात वर्ष आम्ही आठवतोय, आम्ही आमचे कोणतेच कार्यकर्ते आठ आठ दिवस रात्री झोपले होते, प्रत्येकाच्या दारात फटाके फुटले होते. आम्ही नाही त्यां- ते वागले म्हणून आम्ही नाही वागलो.
विरोधकांना काय उत्तर दिले या विजयानंतर?
विरोधकांना उत्तर मिळाले मग असेच हजार बाराशेच्या फरकाचं उत्तर मग असेच मिळालं, त्यामुळे लोकांनी उत्तर दिलं, आम्ही देण्यास काय नाही.
पुढची वाटचाल कशी असेल आता?
नितेश राणे आणि राणे साहेब आणि भाजप ह्या पक्षासोबत आणि आमच्या सर्व कार्यकर्ते जे सांगतील तेच होईल, दुसरं काय होणार नाही.
धन्यवाद.
म्हणजे आपल्यासोबत अं,
यांचा पहिला श्रेय मी खासदार आपले नारायण राणे साहेब, तसेच आपले ले- लाडके नेते नितेशजी रा- पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि माझे राजकीय गुरु दिलीपजी राणे साहेब, सर्व भाजप कार्यकर्ते यांनी त्याला ही जी मला संधी दिली आहे त्याचा मी नक्की सोनं करेन. भावी पिढीसाठी मी पुढच्या खूप विकासाला खूप प्राधान्य देईन आणि सगळ्या लोकांसाठी मी झटून काम करेन.
अं, रितेश, अं, काय प्रतिक्रिया पहिली आपली पत्नी मोठ्या फरकाने विजयी झालेली आहे, काय सांगाल?
या ठिकाणी या जिल्हा परिषदमध्ये या आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, माझे गुरु, माझे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपजी रावराणे साहेब आणि जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वच सर्वच आमचे वरिष्ठ पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी जी गेले दहा दिवस जी मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा हा खरा विजय आहे.
रितेश सुतार सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षाकडून तिकीट मिळाली आणि आता विजय मिळाला. हा विजय कशा पद्धतीने जल्लोष साजरा करणार, सेलिब्रेशन कशा पद्धतीने करणार?
नाही, ज- जल्लोष म्हणजे या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर या ठिकाणी विश्वास दाखवला, माझ्या नेतृत्वाने माझ्यावर विश्वास दाखवला. माझे आदरणीय दिलीपजी रावराणे साहेब, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, आदरणीय खासदार नारायणराव राणे साहेब यांचे मी आदरणीय ऋण व्यक्त करतो.
रावराणे साहेब, तुम्ही पाहिलं तर तुम्ही ज्या- ज्यांचा प्रचार गेले एक दहा दिवस करत होता, सिद्धेश रावराणे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. या विजयानंतर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया आम्ही प्रामाणिकपणे आमचे आम्ही कार्यकर्ते आणि आमचे सगळे गावातले आणि पुन्हा आमच्या मतदारसंघातले सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. प्रामाणिकपणाचं हे फळ आहे. आणि दिलीपरावच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जे समाजसेवा करण्याचं आणि लोकांची कामं करण्याची पद्धत असल्यामुळे आम्ही ते मनापासून आणि अं, मेहनत घेऊन काम केलं, त्याचं फळ मिळालं.
थांबा, थांबा, धन्यवाद. धन्यवाद.